लय हसलो मी आता महाराष्ट्र टाइम्स वरची कमेंट वाचून तुझी.
हां, कसं काय गडे? हां, अरे नाही नाही, मला काय म्हणायचं शिवार ताटे सर, ते मनोज जरांगे पाटील उपोषण करो काय करो, ह्या छगनच्या माईला झवत या 700 कोटी जे आहे त्याकडे अमाऊंट कोणत्या ओबीसीच्या दिला त्याने त्याला एखादा रुपये हिच्या माईला झवत चालायच्या त्याच्या तोंडावर माराडा चपलीने माईचे भोग जवा उगा समाजामध्ये वांद लावाले माईला.
आता मला सांग, आता तुमच्यात आमच्यात काहीच नाही की रे बा गावखेड्यात.
हां, अहो परे ते तिथं म्हणणारा कोणी माणूस पाहिजे ना. याच्या माईच्या अशी मुलाखत घ्यायला नाही पाहिजे डायरेक्ट.
हा,
याच्या माईला झवया छगण्याच्या माईला झव हरामी ओबीसी म्हणाले स्वतःला. कोणत्या ओबीसीचं भलं केलं तिच्या माईचं भव कोणी नाही. उगं माय झवाले तर वांदे लावायचे लोक समाजात.
आपल्या गोरगरिबामध्ये जगायचं मुश्किल करलं बघ हे मायच्यान.
नाही नाही, काहीच नाही. हा, आपल्या त्या काहीच फरक पडत नाही. सुशिक्षित लोकांना काहीच फरक पडत नाही, तुला खरं सांगतो.
आता मला सांग, हा मी मराठा, तू वंजारी.
हां, हो हो, आपण दोस्ताना किती दिवसापासून आपला आहे ना शाळापासून कॉलेजपासून हाय
हा, आता मला सांग, मग कॉलेजपासून आता सांग मला, लोह्यामध्ये आता किती वंजारी आहेत बाबा सांग बरं.
हाय तर समजा 10% असतील समजा लोहा तालुक्यात, 10% बी नाही, 2-3% असतील.
हा हा, मग आता तुमचं काम कोणापाशी पडतंय जास्त?
सगळ्या समाजासोबत पडते, गावातल्या ग्रामपंचायत लोकांसोबत पडते, नातेवाईकासोबत, सगळ्यासोबत पडते. कामाचा विषय नाही, कोणापणही पडू शकते, असा काही विषय नाही.
काम सगळं संगत पडते, पण जास्तीत जास्त लोकांसंग, जास्तीत जास्त कोण लोक असतात?
हो, मराठा समाजाचे लोक आहेत.
मग आता या समाजाला जर तुम्ही जर तुच्छतेची भावना देत असाल तर मग कसं करावं सांगा?
अहो मला सांगतो, माझं काम आमदाराकडे पडलं, माझं काम उद्या खासदाराकडे पडणार आहे प्रतापरावकडे. आता दोन्ही माणसं मराठा समाजाचे, मला जाणं म्हणलं जमते काय? मग याच्या माईचं जावंच लागते.
जावंच लागतं.
याच्या माईला ह्या छगण्याच्या त्या बुटाने मारतो बा त्याला ह्या.
आता ऐक की, मला लय हसू आलं. छगन तुला तर बुटान हाणावं बघ बडव्या म्हणले.
<laughs> उग वा काय म्हणलं की
तुला बोलायची काय गरज आहे बडव्या छगण्या म्हणलंय.
समाजाचा पुळका असेल तर एखाद्या समाजासाठी काही करायला पाहिजे ना.
आता मला सांग, काय म्हणाले, दाड्या बिड्या करू नका.
हां हां
अरे दाड्या बिड्या करू नका रे, धनगराला सांगा की मेंढरा बिंढरा आणू नका म्हणून. सांग तू. हा, तुझ्या मायला झोपतात मग धनगर उठून सगळे मिळून चुकून. हा
नाही नाही, असं म्हणायचे काय करायचं?
काय सांग की, अरे गोरगरीब गुणानं नांदायला खायला सुखानं खाऊ दे की.
हे हो का, हे महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र.
हा,
त्या महाराष्ट्रामध्ये 12 बलुतेदार समाज एकच आहे, सगळ्या एकच आहेत, सगळ्या सोबत चांगले आहेत.
सगळे एकच आहेत,
हे आहे राजकीय लोक आहे की नाश करायचं सगळा.
सगळा नाश काढ. आणि हा
खरी गोष्ट. हे राजकीय लोक आहे की नाही, आपल्या समाजात वांदे लावून द्यायचं बघायचं आणि हे आराम राहावं माहिती
आराम राहा माहित आहे, जसं ओबीसी ना ओबीसी भाजपाचे नाटकं सगळ्या दुनियाला कळत नाही खेळ हे.
सात. तुम्हाला सांगू काय, सगळ्यात जर हे असेल हे वांदे लावून द्यायचं, हे भाजप आहे बघ. तुम्ही म्हणता असं
भाजप सगळ्या म्हणजे नासका पक्ष आहे बघ.
नाश सगळं माहीत झालं, सगळं नासून टाकायला.
हा
आज मी तुला खरं सांगू काय, तुला आज पण म्हणून आज सांगतो, मी 2019 मध्ये पास आहोत महामंडळाची परीक्षा, तर मला नोकरी भेटणार झाल्या.
हा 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 हा,
कोणतं नेत ते उगाच कारण लावायला, तर काय कारण लाव?
आणि तू आणखी ओबीसी, तू ओबीसी असून सुद्धा.
नाही नाही, मी NT म्हणजे मी NTD मध्ये होतो, माझ्याकडे नॉन क्रिमिनल होतं म्हणून मी ओपन मधून फॉर्म भरला.
हां
ओपन हे कोणासाठी राखीव नाही, ओपन कोणी फॉर्म भरू शकते ओपनमध्ये.
हां हां हां
म्हणजे ओपनची जागा रिकामी आहे का तर आम्हाला घेण्यात यायचं, तेच आम्हाला पटणार झालं, दुसरं काही नाही.
हां हां बरोबर.
असले लोक.
लग्न लोकांचं नाश येड्या भोकाचं म्हणल्यावर ते टिपी मुंडेला एवढं कडू उठायला बिनकामाचा.
हां ते काहीच नाही, बुटानं मार खाते माणसं ती.
हा, त्या टिपी मुंडेला आता तुम्ही वंजारी समाजात आहे ते, त्याला काय घेणं देणं मला सांग बरं एवढं.
<laughs> बुटा आम्ही नाही तसल्या लोकांच्या पाठीमागं आम्ही अजिबात नाही.
हा,
काय म्हणणार, बरोबर नाही?
आम्हाला सगळं माहित आहे रे बाबा, सुशिक्षित लोक सगळे कोण याच्या मागं आहे? उगं फालतू बोलायला आमच्याकडे कोयत्यात ते कुराड्यात. आता
ते कोयते ऊस तोडायला चांगले दिसतात, काही थोड्या कामाचे नसतात. ऊस तोडायच्याच कामाचे असतात कोयते.
<laughs>
<laughs> हां
आता मला सांग, वंजाराची आमच्या गावात एकही घर नाही, पानभोशीत नाही, इकडे एवढ्या एरियामध्ये कुठंच नाही.
हां हा.
आता कुठं बाबा, किती वंजाराचे लोक?
नाही नाही नाही, दोन तीन घर आहेत तिथं, आजमवाडी, वंजरवाडी, रामाचीवाडी, रमण्याचीवाडी, इथं माळाकोळी साईडला आहे समाज थोडा.
हा ना, किती काय ते कुठे कुराडे घेऊन येणार लोक सांग बरं.
हां कोण गेले आमच्या गावात एक नाही उसाला. <laughs> हां
<laughs> नाही रे बाबा, काय ते कुराडे घेऊन म्हणताय आम्हाला मारायचं
हां हो ना, हो ना. अरे काय लोक
नाही रे. हे बरं हे करायला तसं जातीभेद.
जाती लावले वांदे मतदान घेण्यासाठी, काहीच नाही दुसरं.
हा,
मग कुठं आहात तुम्ही?
मी शेती आहो.
ते हां, तुमचं लाईव्ह बघत राहा तुम्ही तुमचं.
आपलं लाईव्ह बघावंच लागते, सगळं दुनियाला माहिती दखल घ्यावं लागणार बाबा.
हा ना, हो ना.
हा, काय ते टिपे मुंडे जरा सांग बरं खरं, दोनदा हान क्षेत्रानं.
हां. नाही अजून ते आता येवा कोणी लाईव्ह त्याच्या माहिला जातो माहीत मी तर त्याची माहीत पण राहतो. या मायचं भाडव्या, मग तुला काय करायचं आहे रे म्हणतो. बोलायची कायदा सुव्यवस्था आहे की नाही? कायद्यानं आरक्षण भेटत असं भेटू द्या की त्याला.
हा
तुमच्या बापाच्या घर चालेल काय?
बरोबर आहे.
हां अरे सगळं त्या शरद पवारनं भलं करून घेतलं त्या माहिती गाणी तिकडे इकडे मराठवाड्यामध्ये आरक्षण दिलं नव्हतं त्यानं.
मग काय,
हे राजकीय लोक, मला तर शरद पवारला एक जोड्यानं हाण वाटतो. तुम्ही म्हणजे असं का म्हणत बघा,
अरे मला काय मला काय घरचा आहे का शरद पवार? <laughs>
त्याला तर जोड्यानं हाण वाटते माहिती आहे, दातावर बुकी घालावं ते बोललं की नाही मला लई राग येते ते बोललं की सगळा सत्यानाश केला.
त्याला दात तरी कुठं राहिलाय, त्याला दात तरी कुठं राहिलाय?
<laughs> ते नाश केला सगळा.
<laughs>
ठीक आहे.
अरे त्याला भुकटी घातल्यावर हातामध्ये लाळच येईल आपल्या सगळी.
हा हा हा
हा, मग काय बँकेत काय?
हा बँकेत आता चालू, बँकेत बाहेर आलो बस स्टँडला, चालू बँकेत हो.
बरं बरं, जाऊ दे, नंतर बोल.